कसं आपण जाळीत धरला तसा मामांच्या चला.
ते पण माझा आम्ही
इशारे आहे का बिन इशारे आहे का?
तुम्ही आमच्या इथलं इथे दहा मिनिट
हा, इथंच धरला होता.
ते दहा नव्हती, दिदीनच धरली.
हा, सावकाश त्यांना बाळा सावकाश बसा. ते बरोबर नाद करता काय शेतकऱ्यांचं नाही. ताप आहे होय. हा, ताप आहे.
हम्म? मागचं पडायचं.
मागचं पडतंय हे कार्य आपल्यावर तिघं बसत नाही, दोघंच बसत. ट्रॅफिक वाल्याची भीती नाही राहणार, कशाची नाही, कुणी अडवायचं नाही.
त्याचं कॉलेज बागात पुढं घर आहे काय?
नाही रस्त्याला अडव.
म्हणजे सावलीला लावा असं म्हणताय.
हा, सावली लावा असं नाही.
सावलीला जा.
कुठला?
विहिरीत विहिरीत.
हा हा हा.
टक्कर फुटलेली.
हा, टकुऱ्यात पडला आहे लागेल.
वाईट वाटलं ना मामा?
होय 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 होय.
तू तुमची पोरगी सोडली असते सका. हा, लाख रुपये देतो म्हटलं तर कोणी उत्तर नसते.
धाडस केलं. आणि ती हेल्मेट मोठं होतं याला.
हं ती काढ नाही, तिचं नरडं थटलं तर फास लागला आता आणि तेवढ्या काढलेल्या डोकं फुटलं. हे चला.
ती टायर बिअर मशीन इंजिन काढलं बाजूला.
हा,
फुस करतोय आता.
फुस करतय घोणस असला म्हणजे काय बघ, पोरगी खुडगुनीच आहे मामा, चांगल्या रस्त्यानं जात नाही.
चांगला आहे हो.
हा, काय करतासा, सुख नाही की मामा.
काय करायचं? मी रात्रीच बघितलं युट्यूबला.
हा
देवनूर का काय ते शिवनूर, हा ते विहिरीतलं.
हा, शिवनूर. हा हा
सरसला तेवढं नाव ध्यान आहे, तुमचं नाव ध्यान आहे ना माझ्या.
हा, सरदा ध्यानात राहिला. लगीन होऊन गेली मी बॉम्ब माराय भारी. भैया घोणस मामा इकडं लय आल्यात. हा, कुकरच्या शिट्टीप्रमाणे फूस आणि कुकरची शिट्टी देणार ठेवा, कळत नाही फरक नव.
कुकर शिट्टी नव्हे.
चला बाळासाहेब, चला.
आणि कशात गेलो या
त्या टायर हो का, इथनं टायर काढले.
त्यात आहे
नाग शंभर टक्के नाग.
बघा, टायर ठेवला या.
हत्यार निभार आहे ना.
जुनाट आहे.
सावकाश भैया श्रद्धा.
हा, इकडं तोंड काढले बघ.
हा हा
नाग नागच आहे, माझ्या पुढे भरायला त्यानं. नाग आहे.
त्यात चाललाय.
धरला.
हायला त्याला जागा किती भारी गावल्या बाई, सुंदर जागा गावल्या, आराम.
मग
व्यवहार चांगला आहे.
हा पण त्याच्यावर उठकाळ आणली की कुणी बघटला,
<laughs> फक्त कॉक शेजारी फोड कॉक फिरवायला तर उ- फाड दिशा असं केलं त्यानं.
तुम्ही बघटला हा फणी मारले.
हा फणा मारला.
असं टायर इकडं असं असं करा.
असं करा.
हा थांबा.
काय बागायदारांची पटपट येते फावरिंग मध्ये साप वर
तर काय. हा, खाली आले, खाली आले.
जरा शेतात हा आला पाहिजे शेतात.
एवढं घाण घर झालं.
ती पाणी याच्यात टायरात पाणी होतं.
पाणी ठीक आहे.
थांबा थांबा, नका काय करू.
नका काढू,
घालू नका.
हा.
कधी बघा ते.
नको नको थांबा, तुम्ही आहेच पकडा.
आवाज बघा कसं काढते.
सावकाश
घसरायले हात.
बघा इकडे आला बघा बाहेर.
धरू लागा.
वरून आला इकडे.
<laughs>
तिकडे थोडं दिवस आठ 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 दिवस म्हणजे हा.
हा
हा.
आवाज पडते.
तर
आला बाबा फडक काढते ती.
त्याला जाईन.
खतरनाक आहे. हा लांब तोंड उघडतोय बघ श्रद्धा.
जरा मोठा आहे, फुल साईज आहे.
अंगावर येते बघा ते. नाही नाही तुझा फुटी भांड खाली जातो.
हा गं. हा तर
एकतर हात घसरायले माझा.
हम्म.
माती टाक त्याच्यावर, त्या सापावर माती टाक बाळा.
कपडा आहे का? खालची माती.
माझ्या हातावर माती टाका इथं.
हा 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 टाका माती घाला.
हां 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 हां
हा हा
बस.
बस बस की.
बस घ्या हो.
नाही
<laughs> आला आला बाय,
कडक आहे गाडी.
होय होय
तिथं अडकले.
काढतोय ते भैया आता बघ ते.
थांबा येते.
हाय भैया मज नाही बारा आलाय त्याला
अधिक बहुत मारते.
ते असतं त्या नादात,
बरोबर आणतोय खाली.
होय तो असते.
हा
त्या नादात असते ते. त्याला कुठे काय घावते येईल बरं त्यावर ध्यान असतं.
हां
झालं एकदा हे करा.
मोकळा झाला बघ.
बरणी किंवा काय आहे भैया?
पोत भरणे भरणे आहे का बघ तुला सोड.
नाही पोत द्या, काहीतरी द्या त्याला.
पोत पोत आण नाही तर भरणे आण काय
मोठा आहे बरं का तरी,
बरणी नाही का? बरणीच आणा.
ए भरणे आण
आहे का नाही?
हम्म.
प्लास्टिकची. प्लास्टिकची भरणी असली तर आण. पाणी होत त्यात.
या काय बागेत फावरिंग मध्ये तर नाग लय वर जात्यात.
ती खाली गेट फर्स्ट केलं हो, कॉक सोडताना दिसलं.
त्याला
ते आमचे राजेश घोगले साहेब.
साहेब घोणस आली तर मात्र आपलं वाईट हाल आहे बरं का, वाईट हाल आहे आपलं. घोणस वाईट घोणस काल डुबुले वस्तीवर होतीये. उचलतोय का? जीव आहे का मनगटात बाळा?
जास्त वजन आहे हा.
हाय खाल्लाच नाही, हिने अन्नच घातलं नाही त्याला.
उपास आहे.
उपाश आहे एवढा असा म्हणावा असा एवढा मोठा म्हणजे हल्दी झाला नाही, देखनाय रागीट आहे.
मीडियम मध्ये
जशी माणसं स्वभावानं एखादी असतात ना रागीट, तसा तो रागीट येत नाही भैया, भिवू नका.
आमचा माणूस भेटतोय हो.
नाही का नाही का
सरदाला बी तो भारी वाटायला. मळणगावात सर्रास लोक सापाला वाचवाले. धामण पाहिजे त्या बघा, धामण झाल्या ना यांचं राज्य येत नाही.
हॅलो, आ रहा है उधर रूम के पास आता है, आता है आता है.
मी इथनं पुढे जाऊन एक साप धरला बाथरूम मध्ये.
धामण साप असला का नाही काय बरं
हा बघा, तुमचं आडनाव काय आहे?
भोसले साहेब,
भोसले साहेब. भोसले साहेब, परदी साहेब आणून ठेवूया का मिरजेची दोन घरी इथं
भोसले साहेब ऐकून जाते.
आणून ठेवूया का दोन ठेवूया का मळणगावात?
धरायसाठी
राहिला हो इथं. तुम्ही म्हणणार नाव्या आणा गुरव आणा, चोऱ्या करणारी काय बाबा नको, तसा आहे इथे
होय होय, नको नको.
ती कातीला आले का?
डेंजर साहेब. नाही नाही आलं.
कातील नाही.
आता भक्ष्य घेते,
उपकार
हां हां
थंडी पडली ना हे सगळे साप निद्रा अवस्थेत जातात भैया. घाला मॅडम, मी आणली उठकळा, कॅमेरा इथं बसन माझा, मी दमलो या. हा
हम्म, अधिक साहेब
आज कुठं होता सकाळपासून?
मस्त आमच्या माग गारुड्याच्या मागं लागतंय, त्याच्यावर सारखं पळायचं आहे हो मामा.
हा खाण्यात आहे. हे आमचा माणूस आहे बघा.
आणि सगळी माणसं प्रेमळ आहेत हो, ओळखीची आहेत.
आता तुला ह्यांच्या संग गेल्याला चालते.
चालते.
हा
हा
ती दोपाडे घालून मारणार.
नाही
नाही मारणार तो,
नाही
धरायला हो.
धरणार, माहीत आहे वन्यजीव आहे, त्याला मारायचं नाही. आणि साप का वाढायला सांगतो, गिदडं नाहीत, कावळं नाहीत, ही जलमत्या तेवढी यांची पिल्ली मुलं बाळं मामा मोठी व्हायली. उद्या मळणगावात घोणस आले तर त्यांचा नायनाट करायला एक तो धामण साप.
बोरगाव तुम्ही कॅनावर तुम्ही धरला तर
नाही, आता काय कोणच काय दिसत नाही आपल्या भागात.
होय दोन धरलं येणार डोक्यातनं काढा.
ते आता नाही
कधी
हाय घोणस आहेत.
हे आता आमच्या बहिणीच्यात का नाही खानापूर खानापूरमध्ये
म्हणून माझ्यात नाही क्वचित.
हा
दोन माणसं मेली घोणसनं. वड्या काटानं का नाही घोणस मांदळ येते.
लय. आणि तुम्हाला तर आग्रह नदी आहे तिकडे, इकडे यायले खा सगळीकडे घोणस वाढले.
नाही नाही खानापूर सांगायला.
आता आपला भाग चांगला आहे.
आणि एका एकाची ते आमची ताई सांगत होती
हम्म.
हा
काल फिफ्टीवाली पिल्ली
हे पिशवीत का तरी पिशवी नाही माझी का?
हम्म
पंधरा वीस पंधरा वीस पिल्ली येते.
चाळीस चाळीस पिल्ली होत्यात.
इथं बाग आहे, बागेच्या खाली एस टी पी म्हणून असते औषध मारायची. त्याच्या खाली एक मोठं चाक होतं, त्या चाकामध्ये पाण्याचा गारवा असतोय. मेन म्हणजे आता पूर्ण बागेतच गारवा असतोय, त्याच्यामुळं सापांचं प्रमाण बागेत आता ह्या सीझनमध्ये जाण्याचं असते. आतापर्यंत तीन तरी नाग वरती पकडले होते आम्ही दोन. आता हा खाली बसलेला एस टी पीच्या चाकामध्ये, त्याच्यामुळं पकडला. गारवा होता त्यामुळे तो तिथे निवांत बसलेला. आणि यांना ओळखलं, मेन म्हणजे त्यांना असा आवाज केला, नाग आहे असं फणा काढला त्यांनी, त्यामुळे त्यांना ओळखलं की तो नाग आहे. आणि येऊपर्यंत त्यांनी चांगलं लक्ष ठेवलं होतं आणि आल्यानंतर याला व्यवस्थित पकडलेलं आहे आणि जंगलामध्ये याला रिलीज करणार. आणि हा विषारी नाग आहे, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. आणि फक्त आपण चावल्यानंतर वेळेत जाणं, साप विषारी आहे बिनविषारी आहे ओळखून हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं आहे. हॉस्पिटलमध्ये फक्त दोन ते तीन तास कालामध्ये मध्ये कालामध्ये मध्ये जावा म्हणजे कोणी कोणता पण साप लगेच चावल्यानंतर माणूस मरत नाही, फक्त भिवून हे होते, मरतोय. त्यामुळे दोन तीन तास कालावधी असतो, त्यावेळेत हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याच्यावरती उपचार घ्या, म्हणजे माणसाला काही होत नाही. आणि मेन म्हणजे भिवू नका. आणि हे मळणगाव येते, यांचं अभिनंदन की त्यांनी हा एका विषारी सापाला वाचवलं त्याबद्दल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.